नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि या दिवशी तुम्हाला सुद्धा नारळी भात बनवायचा असेलच ना? मग घाई गडबडीच्या वेळेला अवघ्या 10 मिनिटात अगदी झटपट फक्त कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन असा हा मस्त मऊ मोकळा सुटसुटीत नारळी भात कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर नारळी भात बनवण्यासाठी इथे आपण 1 कप इतका लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता भात बनवण्यासाठी हा तांदूळ वापरला की भात अगदी पटकन शिजतो आणि मोकळा सुटसुटीत होतो, त्यामुळे शक्यतो असा लांब दाण्याचा तांदूळ नारळी भात बनवण्यासाठी वापरायचा. पण जर तो तुमच्याकडे नसेल तर घरामध्ये जो तांदूळ उपलब्ध आहे तो घेतला तरी सुद्धा चालेल. आता हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, तांदळाला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ 10 मिनिटांसाठी आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची कृती करूयात. तर आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये हा नारळी भात बनवतोय. त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे इतकं साजूक तूप घेतलं आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये बघा मी घालत आहे थोडेसे काजू, बदामाचे काप आणि त्याचबरोबर थोडेसे मनुके. याला 1 मिनिटभरासाठी मी मंद गॅसवरती छान असं खरपूस होईस तोपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचे काप घालायचे, तर 3 चमचे ओल्या नारळाचे काप मी यामध्ये घातले. त्याचबरोबर अर्धा कप इतका ओला नारळाचा किस मी यामध्ये घातलेला आहे. आता याला सुद्धा आपल्याला 1 मिनिटभरासाठी मंद गॅसवरती छान असं हलक्याशा बदामी रंगावरती परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, कुकरमध्ये घातलेलं सगळं साहित्य आपण तुपावरती छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर इथे मी 1.5 कप इतकं पाणी यामध्ये घालणार आहे. आपण 1 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी इथे मी 1.5 कप इतकं पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं हे प्रमाण अगदी अचूक आहे. भात शिजण्यासाठी पाण्याचं एवढं प्रमाण पुरेसं आहे. एवढ्या प्रमाणात पाणी घेतल्यामुळे भात ना कच्चा राहतो ना खूप जास्त चिकट होतो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे बघा मी अर्धा कप इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 कप तांदळासाठी इथे मी अर्धा कप इतका गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर गोड थोडंसं जास्त खायला आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता गूळ घालून याला छान असं यामध्ये मिक्स करून घेतलं. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर हे बघा, गॅस मोठा ठेवून मी गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पाण्याला सुद्धा छान उकळी फुटलेली आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, अर्धा चमचा इतकी साखरयुक्त विलायची पावडर घालायची आणि त्यानंतर आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला होता त्यातलं पाणी काढून टाकायचंय आणि तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. भिजवलेला सगळा तांदूळ कुकरमध्ये काढून घेतला. आता याला आपण तळापासून हलवून घेऊ.
आता याला आपल्याला मोठ्या गॅसवरती छान उकळी येऊ द्यायची. तर हे बघा, याला छान उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम गॅसवरती कुकरच्या आपल्याला 2 शिट्या करून घ्यायच्यात. तर इथे आपल्याला कुकरच्या फक्त 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. जर का आपण कुकरच्या जास्त शिट्या होऊ दिला तर भात आपला चिकट होऊ शकतो. तर हे बघा, या इथे कुकरच्या 2 शिट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर थोडासा थंड झाला आणि कुकरमधली थोडीशी गरम वाफ निघून गेली की आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. तर हे बघा, कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भात अजिबात चिकट झालेला नाहीये किंवा कच्चा सुद्धा राहिलेला नाहीये. अगदी व्यवस्थित हा आपला भात कुकरमध्ये 2 शिट्यामध्ये शिजून तयार झालाय. आपण घेतलेलं तांदळाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि त्यातल्या त्यात गुळाचं प्रमाण जे आपण इथे वापरलेलं आहे त्यामुळे भात अगदी कुकरच्या 2 शिट्यामध्ये व्यवस्थित शिजला जातो. तर याला बघा, काटेरी चमच्याने मी थोडंसं मोकळं करून घेते. तर भात अजून गरम आहे त्यामुळे थोडासा हा तुम्हाला चिकटसर वाटत असेल, पण भात जेव्हा पूर्णपणे थंड होतो ना तर भाताचा प्रत्येक शीत मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिकट होत नाही. आता याला आपण काटेरी चमच्याच्या मदतीने थोडंसं मोकळं करून घेऊ. याला आपल्याला खूप जास्त वेळ हलवत बसायचं नाही किंवा याला सारखं मिक्स करत राहायचं नाही, नाहीतर भाताचे शीत तुटू शकतात आणि त्यामुळे भात थंड झाल्यावर चिकट होऊ शकतो. इथे आपला मस्त असा नारळी भात बनवून तयार झालेला आहे. पण यामध्ये अजून आपल्याला काही खडे मसाल्यांचा फ्लेवर घालायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर तडका पात्र गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि यामध्ये आपल्याला 5 ते 6 दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा आणि 2 तमालपत्र, त्याचबरोबर 2 फोडून घेतलेल्या ह्या हिरव्या वेलची घालायच्यात आणि गरम तुपामध्ये याला आपल्याला घालायचं. मस्त अशी खडे मसाल्यांची ही फोडणी तयार झाली की खडे मसाल्यांची ही जी फोडणी आहे ती आपल्याला भातामध्ये घालून घ्यायची. आता हे खडे मसाले तुम्ही जेव्हा आपण तुपावरती ड्रायफ्रुट्स परतून घेत असतो ना त्याच वेळेला यामध्ये घालून परतून घेऊ शकता, परंतु मी भात कुकरमध्ये शिजून घेतलेला आहे त्यामुळे हा खडे मसाल्यांचा फ्लेवर वरून यावरती घातलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन कुकरच्या अवघ्या 2 शिट्ट्यामध्ये अगदी झटपट हा आज आपण नारळी भात बनवून तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा नारळी भात बनवला तर पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी सुद्धा भात अजिबात चिकट होणार नाही, कच्चा राहणार नाही, अगदी परफेक्ट बनून तयार होईल. तर हे बघा, मस्त असा हा नारळी भात खाण्यासाठी आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा येत्या नारळी पौर्णिमेला हा छान असा मऊ मोकळा सुटसुटीत नारळी भात नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.